हॅलो, आम्ही चाललो आहेत आता गोव्याला फिरायला. गोव्याला फिरायला पैसे घेतलेत भाऊनी. किती पैसे भाऊ?
20,000.
20,000 रुपयामध्ये आम्ही गोव्याला जाणार आणि तिकडं बाया बघणार.
बाया नाही.
मग?
एन्जॉय करणार.
अरे तिकडे ते म्हण रशियन फिशियन बाया असतात ना.
नाही नाही, त्याला कपडे नसते.
त्याला कपडे नसते, त्याला आपण कपडे घेऊन देऊ. आपण श्रीमंत माणसं होय भास्कर.
अरे 20,000 श्रीमंत काय आपल्याला आपल्याला कमी पडते नाही.
हा. आमच्या हा? नाही कमी पडते का आपल्याला हे?
आपल्याला प्यायला,
अरे तिकडं प्यायला फिला दारू प्यायची नाही. दारू शरीरासाठी चांगली नसती. दारूनी माणसाचं काम होत नाही, माणसाचं उठत नाही, डोकं बिक उठल्याच्या नंतर ते थांबत नाही. मला असं म्हणायचंय, तुम्ही गैरअर्थ काढू नका. हा, माहित आहे का?
बरोबर घ्या मग करून.
घ्या, काय करून घ्या?
काम काम.
काम करून घ्या असं म्हणा. तसले घाणेरडे शब्द नाही वापरायचे. मी बाई, मी तशी नाही हा. हा, मी तशी नाही आहे बाई. हा, मला तसं नाही बोलायचं बाई. हा हा. तुम्ही याला करा ना, काय करायचंय तो मला नाही हा बाई. हा हा.
एवढे पैसे
अरे भास्कर, भास्कर, दमानी की गाडी, दमानी की तिथं बरोबर थांबली पाहिजे गाडी. हे आमचा भास्कर फास्ट ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर आहे. बिगर दांड्यावर बसून गाडी चालितो. हे इथं दांड्यावर बसून. अरे ह्यो आलाच नाही. आमचा भास्कर आहे, भास्कर आमचा हा ड्रायव्हर आहे. हा दांड्यावर बसून गाडी चालितो आणि हा हरण पण ना खूप चांगला वाजवू शकतो भास्कर. आणि ह्यो आमचा सयाज भाई. सयाज भाई, काय म्हणता? दोन शब्द तुम्ही, तुमचे दोन शब्द तुम्ही सांगा.
रोज कदर आलाय, काम करू करू कटाळा आलाय.
रोज करू करू का तर आलाय तुम्हाला? तुम्ही करू नका ना मग, करून घ्या दुसऱ्याकडून.
अरे नाही केले मग खायचं काय?
हा?
खायचं काय?
खायचं का? तुम्ही हे खा ना माझ्या बापाचा, माझ्या बापाचा डबा आणलेला आहे ना.
आणलेला आहे.
माझ्या बापाचा डबा द्यायला खायला.
शिवाजी महाराजाचा.
हो, हो. तर तसेच आम्ही असं बोलतोय की आज तुम्ही कामाला चाललाय, तुम्ही अशी तरक्की करा आणि आज काम करून तुम्ही जे दुनियामध्ये तुमचं नाव मोठं केलंय.
हो.
तू तर माणसात नाही, तो नाव नाही.
अण्णा काय खायलंय होय?
अण्णा पुडी खायला लागलाय. तो पुडी ही चांगली नसती शरीरासाठी. पुडीनं काय होतं माहित का? कर्करोग होतो आणि पुडीनं माणसं हा मरतात. तर प्लीज तू पुडी खाना.
हॅलो.
हॅलो, हा फोन लावलाय, फोन.
हॅलो.
हॅलो.
आता ह्या माईच्या हॅलो.
अरे, पोरी पुढं गदाड्या, शिव्या नको देऊ.
का?
शिव्या नको देऊ, शिव्या नको देऊ, लेकरच लहान आले. हा हा, तर काय खाली काय आहे? तू इथं बस ना. हा, तर आमचा ड्रायव्हर एक यायचा राहिलाय. तो आला की आम्ही निघणार आहे. त्याचं नाव खंडू आहे, खंडू खापग्या. आणि खंडू आला की लगेच आम्ही पुढच्या कामाला निघणार आहोत.
वाटीवर आलोत ना.
आम्ही पटकन निघणार, आम्ही कामावरती जाणार. आम्ही काम करून संघर्ष करतोय, आम्ही भरपूर मेहनत करतोय. आम्ही कामाने अर्धे नाही राहिलो. आम्ही सकाळी 7ला उठतो, पण आपण 5ला सांगू. आम्ही सकाळी 5ला उठतो आणि 5ला राहू दे. नाही तर गाडी गेलाय का त्यो?
तो गेलाय.
गेला.
इथं महामंडळ थांबलंय बघा.
हो.
खंडूची गाडी पंक्चर आहे, मला 15 मिनिटं लागते, तुम्ही जाऊ शकतात, मी मागून येणार आहे.
जाऊ दे मग, चला.
बस.
ते म्हणलाय का तुला तसं?
हो.
का तू मनाने म्हणलास?
नाही.
बरं, ओके. तर आज ता खंडू आलेला नाहीये, खंडूची गाडी पंक्चर झालेली. खंडू म्हणलाय तुम्ही जाऊ शकतात, मग गाडी पंक्चर आहे. तर आमचा ड्रायव्हरचा त्याच्याशी बोलणं झालंय. आमचा ड्रायव्हर म्हणला आम्ही निघून जाणार, आम्ही टेन्शन नाही घेणार, माहितीये का?
याच्यावर गेलता, कामावर गेलता दाऱ्यावर, त्याच्यामुळे त्याची गाडी ना ती पंक्चर.
अच्छा, म्हणजे तो दाऱ्या धरायला गेला, त्याची गाडी दाऱ्यात पंक्चर झाली.
दाऱ्यात नाही रे.
मग?
पांदीनं पंक्चर झाली.
पांदीमधून दाऱ्यात गेला, दाऱ्यात जाताना त्याची गाडी पांदीत पंक्चर झाली, मग तो दाऱ्यात कसा गेला?
ते दुधनाला गेलता रे, दारे धरायला रात्र.
म्हणजे दुधनात बी दारे धरतेत?
हा,
म्हणजे तो दारे धरायला याच्यात गेला, पांदीत गेला आणि पांदीतून नदीत गेला, दुधनात, दुधनामध्ये गेला आणि दुधनामध्ये त्याची गाडी पंक्चर झाली.
बरं, त्या फॅन फॉलोअर्स लावायचे ना, थंडी कसं काय वाजायची?
बरं मित्रांनो, तुम्हाला थंडी कशी वाटते मला सांगा, कारण थंडी तर आता भरपूर आहे. थंडीमुळे तुम्ही करीत नसताना आता आंघोळी वगैरे. आता हे पण मी बी जॅकेट घातलेलं आहे. या माणसाला थंडी नाही वाजत, कारण हा माणसाचं ना अंगामध्ये गरमी आहे. आणि तो माणूस तसा नाहीये, तो माणूस चांगला आहे, माहितीये का? आमचा भास्कर रावला थंडी वाजत नाही. आमच्या भास्कर रावचे आम्ही दाबितो मोबाईलचे बटन. हा हा असं असे तुम्ही हे करीत राहा, सपोर्ट करीत राहा. त्यांनी फोन लावलाय कोणाला तरी, कानाला फोन लावतेत. आता ते फोन लावणार, त्याचे लफडे आहेत, त्याच्या चेहरा भोळा आणि लफडे सोळा असा माणूस आहे त्यो. त्याच्यात काही विषय नाही. आणि त्याला ते आवडतंय, ते आवडतंय त्याला. तर तुम्ही असेच करीत राहा. हो. चला, आज हे साईटवर चाललो होतो आम्ही, कामाची सुरुवात झाली. आताचे वाजले आहेत 8. 8 वाजता आम्ही आता हा बनवायलो ब्लॉग. प्लीज तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी. तुम्ही सपोर्ट केल्याने आम्हाला चांगलं वाटन. हा, ओके, धन्यवाद. हा, येतोच आम्ही. Bye, love you. पपी द्या सगळे, पपी द्या ना.
पप्पी पोरीला देत असते.
अरे मग पोरी बी बघणारच नाही व्हिडिओ.
बरं बरं.
हा, द्या.
घ्या.
घ्या काय घ्या. हा, बाई मी तशी नाही आहे, मला नका देऊ आहे बाई.
आणि ते सगळं करतोय बरं का.
हा, सगळं करतोय ते. हो, त्याच्याकडूनच करून घ्या. हा.